Satyashodhak Maharashtra news, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
कोयना धरण आणि परिसरात पावसाचा जोर काहीसा कमी झाला असला तरी धरणातील पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी आज गुरुवारी सकाळी पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. धरणातून कोयना नदीमध्ये 33,050 क्युसेक्सने विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील 4-5 दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी साठ्यात वाढ झाली. तसेच साठवण क्षमता संपुष्टात येत असल्याने धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी मंगळवारी धरणाच्या पायथा वीजगृहातून 2100 क्युसेक्स आणि 6 वक्र दरवाजातून 10,355 क्युसेक्स असा एकूण 12,455 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू केला होता. यावेळी धरणातील पाण्याची आवक 40,000 क्युसेक्सने सुरू होती. बुधवारी पाण्याची आवक 42,000 क्युसेक्सवर पोहोचल्याने धरणाचे 6 वक्र दरवाजे 1.25 फुटावर असलेले 2 फुटांवर नेण्यात आले होते. तरीही पाण्याची आवक सुरू असल्याने दरवाजे 2 फुटांवरून 3.5 फूट करत विसर्ग वाढवण्यात आला आहे. सकाळी 8 वाजता कोयना धरणातील पाणीसाठा 103.41 TMC होता. त्यामुळे कोयना नदीत पायथा वीजगृहातून 2100 आणि 6 वक्र दरवाजातून 30,950 असा एकूण 33,050 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तसेच ओढे नाले ओसंडून वाहत असल्यानं कोयना नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.